नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेता pik vima जो काही मंजूर झालेला होता तर तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला होता किंवा जी काही नुकसान झालेली आहे 2024 आणि 25, तर 25चा जो काही pik vima आहे तो अजून सुरुवात झालेली नाही किंवा ज्याचे काही पंचनामे आहे तेही अद्यापही सुरू झालेले नाही. पण 2024चा जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे जे काही नुकसान झालेलं आहे या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर त्याचा जो काही pik vima मंजूर केलेला होता तर 2024च्या या पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र झालेले आहे किंवा कोणते तालुके पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मंजूर झालेले आहे, कोणत्या पिकासाठी मंजूर झालेले आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र झालेले आहे याची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही का पीक विम्यापासून वंचित आहे किंवा कोणते तुमचा जिल्हा पीक विम्यासाठी पात्र आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याला हेक्टरी किती pik vima मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चाललेला पाऊस आणि ह्याही वर्षी सरासरी पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे, कारण 6 मे पासून पाऊस चालू झालेला आहे तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये फळबागा असेल किंवा भाजीपाला असेल याचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. आणि त्यानंतर याच पार्श्वभूमीवरती आता जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीसाठी आता 22 जिल्ह्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर ते 22 जिल्हे कोणते आहे आणि यामध्ये कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे किंवा कशा स्वरूपात त्यांना pik vima मिळणार आहे, तर त्यामध्ये राज्यातील प्रमुख पिकांपैकी एक आहे तर ते म्हणजे आपलं सोयाबीन पीक असेल, तर सोयाबीन पीक असेल किंवा जे काही फळबागा असेल तर त्यासाठी प्रधानमंत्री तर त्यापैकी शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमे योजनेअंतर्गत जो काही pik vima काढलेला होता त्यामध्ये आता राज्य सरकारने तातडीचा निर्णय घेतलेला आहे आणि पीक विमा कंपन्यांना आदेश देखील दिलेले आहेत. तर जी काही रक्कम आहे ती वितरित करण्याचे आदेश येत्या 2 दिवसामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये 35 कोटी रुपयांचा जो काही pik vima आहे त्याला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा जो काही pik vima आहे या pik vima शेतकऱ्यांना आगाऊ जी काही पीक विम्याची रक्कम होती तर ती रक्कम आजपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तर तो म्हणजे उस्मानाबाद. तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये परभणी, जाम, औंढा, बडेगाव टाकळी, त्याच्यानंतर इंगळी, परभणी, त्याचबरोबर हदगाव असेल, त्याच्याबरोबर कासमपुरी, पुढचं जे आहे ते म्हणजे सावनी. या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्याभरातील 36 विभागांमध्ये सोयाबीन पिकासाठी आगाऊ pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना विमा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता जी काही pik vima आहे तो pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावरती मंजूर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आणि जे शेतकऱ्यांनी हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता ही पीक विम्याची जी काही रक्कम आहे, आगाऊ रक्कम 75% असेल किंवा 25% असेल, ती त्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केली जाणार आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्यात मध्ये सुद्धा महन्सा, ब्राह्मणी, बुद्रुकवाडी, धानोटी, ओडी, त्याचबरोबर आडगाव, चारठाण, त्याच्याबरोबर पुढचं जे आहे ते म्हणजे पूर्णा, कलेश्वर, चुडाव, कतलगाव, पालम, चाटोती, वसमत, वाळून, त्याच्यानंतर कुष्टा इत्यादी जी काही गावं आहे या जिल्ह्यातील, तर त्या गावामध्ये सुद्धा सोयाबीनचा pik vima वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर देऊळगाव असेल, इटखेड असेल, त्याचबरोबर चिकलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहुळी, तापोळी, खुर्द, दाभडगाव, त्याचबरोबर पुढचं जे गाव आहे या तालुक्यातलं ते जिल्ह्यातलं ते म्हणजे गंगाखेड, त्याचबरोबर महतपुरी, तामणी, त्याच्याबरोबर तामसगाव, पिंपळदरी, त्याचबरोबर सोनपेठ असेल, आवळगाव असेल, त्याच्यावर पुढचं जे गाव आहे ते म्हणजे सेलगाव, वडगाव. तर अशी जी काही अनेक गावं आहेत तर या अनेक गावांना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून किंवा यांच्या आदेशानुसार जो काही pik vima आहे तो ती रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा करण्यात यावी असे राज्य सरकारने केंद्र सरकारकडे व्यापक pik vima संरक्षणासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करून आणि त्याचबरोबर जी काही झालेली अतिवृष्टी आहे ज्या जिल्ह्यांमध्ये त्या जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई ही मंजूर करून जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहे या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची विनंती केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते 22 जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.